गोमय वसते लक्ष्मी, गोमूत्रे धन्वंतरी, म्हणजेच आपल्या देशी गाईच्या शेणात साक्षात महालक्ष्मी माता आणि गोमूत्रामध्ये धन्वंतरीचा निवास असतो. याच देशी गाईच्या दूध, गोमय, गोमूत्र, घृत म्हणजे तूप यापासून रत्नागिरी येथे आमच्या स्वतःच्या गोशाळेत पारंपरिक पद्धतीने बनवलेली, घरात नेहमी लागणारी, सर्वांसाठी लाभदायक, आरोग्यदायी, स्पेशल दर्जेदार उत्पादने थेट तुमच्या घरी. देशी गायमध्ये आपल्याला रोज लागणारी तीस पेक्षा जास्त उत्पादने असून त्यामध्ये विविध प्रकारची औषधे, साबण, फिनाईल, दंतमंजन, गाईचे गावठी तूप, धूपस्टिक, गोवऱ्या अशा अनेक दर्जेदार उत्पादनांचा समावेश आहे. दिवसेंदिवस या सर्व उत्पादनांना ग्राहकांची पसंती मिळत असून देशी गाईच्या सर्वच स्टॉलवर अशी गर्दी दिसून येते.
ते मागच्या एक्झिबिशन मध्ये मी यांच्या सगळ्या प्रॉडक्टची माहिती घेतली होती आणि मी ते वापरले पण. मला ते अतिशय चांगले वाटले, सुंदर वाटले, इफेक्टिव्ह आहेत. त्यामुळे पुन्हा आता इथे न्यायला आले.
साबण एकदम उत्तम आहे, कारण सध्या केमिकल्स एवढी असतात साबणामध्ये की ते वापरायची इच्छा होत नाही. सो ताईंनी जो दिला साबण तो वापरून बघितला आणि खूप छान आहे. आणि दंत म्हणजे आता मला वापरून बघायचं आहे. खूप छान प्रोडक्ट आहेत.
हॅट्सऑफ आहेत, कारण शहरातून खेड्यात येणारी हल्ली कमी आहे, खेड्यातून शहरात जाणारेच लोक जास्त आहे. आज त्याच्यापासून मग गोमयपासून म्हणा, शेण गोमूत्र पासून म्हणा, आणि असे विविध प्रकारचे त्यांनी एक म्हणजे देवासाठी सुद्धा आणि सगळं इतर प्रॉडक्ट जे निर्माण केले, तिथे तूप आहे, हे सगळं देशी गाय आणि प्युअर आहे सगळं. याच्यात कुठेही काटछाट किंवा काय म्हणते भेसळ हा प्रकारच नाहीये.
हॅलो, मी डॉक्टर प्रिया यादव. त्यांनी मस्तपैकी देशी गाईंचा एक झुंड पाळला आहे. अतिशय कष्टाने, अतिशय मेहनतीने ते रेग्युलरली त्या क्लासेसला जाऊन ते शिकून ते प्रोडक्ट त्यांनी बनवायला सुरुवात केली आहे. आणि ह्या त्यांच्याकडे स्वतःकडे असलेल्या ज्या गोमाता आहेत त्यांच्या गव्यांपासून, त्यांच्या गव्यांपासून बनवलेले हे सगळे प्रोडक्ट्स आता विक्रीला आणत आहेत. आणि these people are very good, excellent in their work. मी काही प्रोडक्ट्स वापरले स्वतः, काही प्रोडक्ट्स वापरायचे, but I am a great fan of them and their products too.
देशी गायचे प्रत्येक उत्पादन वापरत असताना ग्राहकांना उत्तम क्वालिटी सोबतच सात्विक आणि समृद्धीचा अनुभव कायमच येत असतो. महाराष्ट्रासोबतच संपूर्ण भारतात आणि विदेशातही देशी गायच्या उत्पादनांची मागणी आता वाढत आहे. तुम्हाला देखील ही उत्पादने घरपोच मागवायची असल्यास आत्ताच आमच्याशी संपर्क करा आणि गौमातेच्या आशीर्वादाने घरात सुख, शांती आणि समृद्धी आणा. जय गौमाता.